veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
सावंगा विठोबा नगरीत अमावस्या निमित्त चंदन उटी कार्यक्रम आणि श्रावण मास मांड शुभारंभ. अमरावती जिल्ह्यात चांदूर रेल्वे तालुक्यातील श्री क्षेत्र सावंगा विठोबा येथील श्री विठोबा संस्थान उर्फ श्रीकृष्ण अवधूत बुवा संस्थान येथे 4 ऑगस्ट रविवारला दुपारी 4 वाजता संस्थानच्या वतीने अमावस्यानिमित्त चंदन उटीचा कार्यक्रम आणि रात्री 8 ते 10 वाजता अवधूत नाम प्रबोधनकार भानुदास नांदे महाराज, वासनी खुर्द, जिल्हा अमरावती यांचा प्रवचन कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. चंदन उटीनंतर बाहेर गावावरून येणारे भाविकांकरिता महाप्रसाद कार्यक्रम महाप्रसाद दाते रवी विघे, अमरावती यांचेतर्फे व संस्थांचे अन्नदान समितीच्या नियोजनात आयोजन करण्यात आले आहे. संस्थांमध्ये 4 ऑगस्ट रोजी सकाळी श्रावण मास मांडीचा शुभारंभ संस्थांचे लहान मंदिरात ढाल बसून विश्वस्त मंडळाचे उपस्थित होत आहे. 5 ऑगस्ट ते 8 ऑगस्टपर्यंत संस्थांतर्फे श्रावण मास निमित्त अखंड जागृती भजन मांडीचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये गावातील आणि बाहेरील गावातील अवधूत भजन मंडळांचा सहभाग असणार असून याकरिता संस्थांच्या वतीने नियोजन करण्यात आले. संस्थांतर्फे सहभागी अवधूत भजन मंडळाचा सन्मान करण्यात येऊन दैनंदिन चहा, नाश्ता आणि भोजन इत्यादी व्यवस्था करण्यात आली आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी तन मन धनानं सहकार्य करून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती संस्थांचे अध्यक्ष पुंजाराम नेमाडे, उपाध्यक्ष कृपासागर राऊत, सचिव अशोक सोनवाल, सर्व विश्वस्त विनायक पाटील, वामन के रामटेके, गोविंद राठोड, दिगंबर राठोड, अनिल बेलसरे, फुलसिंग राठोड, चरणदास कांडलकर, वैभव मानकर, स्वप्नील चौधरी विश्वस्त मंडळाच्या वतीनं करण्यात येत आहे.